नमस्कार, मी मुख्यमंत्री महाकरंडक आयोजन समितीचा सदस्य प्रफुल्ल माटेगावकर. मुख्यमंत्री महाकरंडक मुळात ही संकल्पना नागपूरचे लाडके आमदार माननीय संदीप जोशी यांची आहे. नाट्यक्षेत्रात काहीतरी चळवळ व्हावी आणि नव्या कलाकारांना काहीतरी व्यासपीठ मिळावं या संकल्पनेतनं हा सगळा उपक्रम सुरू झाला आणि याची सुरुवात 22 नोव्हेंबर रोजी आणि ती सुरुवातसुद्धा भव्य व्हावी असं संदीपजींचं कायम मत होतं. म्हणून अवघ्या महाराष्ट्रात गाजत असलेला फोक आख्यान हा कार्यक्रम तिथे आयोजित करण्यात आलेला आहे आणि ह्या कार्यक्रमाने या स्पर्धेचं उद्घाटन होत आहे. फोक आख्यान हे महाराष्ट्रात कोणालाही सांगायची गरज नाही, इतकं प्रसिद्ध सध्या होत आहे. लोककलेतून समाज जागृती करण्याचं काम ही सर्व कलाकार मंडळी करतात आणि हे विदर्भात पहिल्यांदा होत आहे. त्यामुळे सर्व रसिकांना मनापासून आयोजन समितीतर्फे मी विनंती करतो की या कार्यक्रमाचा आस्वाद तुम्ही नक्कीच घ्या. मग मूळ जी स्पर्धा सुरू होते आहे म्हणजे मुख्यमंत्री करंडक जो सुरू होतोय तो दिनांक 23 नोव्हेंबरपासून तर 27 नोव्हेंबरपर्यंत आहे. हा सर्व ह्या एकांकिका होणार आहेत सायंटिफिक सोसायटीचे सभागृह इथे सादर होणार आहेत आणि या एकांकिकांकरता जे परीक्षक आहेत ते सुद्धा सेलिब्रिटी परीक्षक आहेत. त्यांची नावं आत्ता आम्ही सांगू शकत नाही, पण विदर्भातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व तसेच मुंबई आणि सिनेसृष्टीत आपलं एक वेगळं अस्तित्व निर्माण करणारे असे दोन कलाकार आहेत, असे परीक्षक असणार आहेत. आणि शेवटच्या दिवशी म्हणजे 23 ते 27 सर्व एकांकिका सादर झाल्यानंतर 27 तारखेलाच त्या एकांकिकांचं बक्षीस वितरण होणार आहे. पण आपल्याला कल्पना आहे की त्याचा रिझल्ट डिक्लेअर करायला थोडा वेळ लागतो, तर त्या वेळात रसिकांना गुंतवून ठेवण्यासाठी एक आगळा वेगळा भव्य कार्यक्रम आपण घेतलेला आहे. तो कार्यक्रम आहे फक्त अशोक मामा. म्हणजे मराठी चित्रपटसृष्टीतीलच नव्हे तर हिंदी चित्रपटसृष्टीतील नाट्यक्षेत्रातील एक अतिशय मोठं नाव म्हणजे अशोक सराफ यांची प्रत्यक्ष मुलाखत आणि सौभाग्यवती निवेदिता सराफ सुद्धा या मुलाखतीला उपस्थित राहणार आहे. त्यांची मुलाखत आणि एका वेगळ्या पद्धतीने ती मुलाखत होणार आहे, म्हणजे नुसतीच प्रश्नोत्तर नाही. आणि अशोक मामा स्वतः असल्यामुळे त्यात गमती जमती, त्यांच्या आयुष्यातले वेगवेगळे प्रसंग यावर सुद्धा बोलल्या जाईल. आणि ही मुलाखत घेणार आहेत पुन्हा प्रसिद्ध अभिनेते पुष्कर श्रोती.
आणि मुख्य म्हणजे हे सर्व कार्यक्रम रसिकांकरता निःशुल्क आहेत. त्यामुळे हा no doubt first come first serve बेसिसवरती आपल्याला आपण एंट्री देणार. जेवढ्या खुर्च्या आपण टाकतोय, आपण सोय व्यवस्थितच केलेली आहे. मुळात 22 तारीख आणि 27 तारीख हे कार्यक्रम ग्राउंडवर होत आहेत. यातही एक वेगळेपणा असा आपण अनुभवाल की आपल्याला माहिती आहे की राम गणेश गडकरी हे नाट्यक्षेत्रातील एक फार मोठं नाव, ज्याचा आपल्या नागपूरकरांना अभिमान आहे. तर पहिल्या दिवशी रंगमंचाला आपण राम गणेश गडकरी रंगमंच असं नाव दिलेलं आहे. आणि दुसरं आपण जाणतोच की पुरुषोत्तम दारव्हेकर यांची आपण जन्मशताब्दी साजरी करतो आहे. त्यामुळे त्यांना अभिवादन करण्याच्या दृष्टीने अशोक मामांची जी मुलाखत होणार आहे त्या रंगमंचाला पुरुषोत्तम दारव्हेकर रंगमंच असं आपण नाव दिलेलं आहे. आणि जास्तीत जास्त लोकांनी ह्या सर्व नाटकांना सुद्धा बघावं, कारण ही राज्यस्तरीय असल्यामुळे सोलापूर, मुंबई, पुणे, अहमदनगर, औरंगाबाद, नागपूर, अमरावती इथनं सगळ्या एकांकिका सादर होत आहेत. आणि ती निकषच असा होता की ज्या एकांकिकांना गेल्या 3 वर्षात प्रथम आणि द्वितीय बक्षीस मिळालं आहे त्याच एकांकिका इथे सादर होतील. त्यामुळे अतिशय उत्तम अशा सगळ्या एकांकिका असतील, रसिकांना ही एक पर्वणी असेल असं मला वाटतं.